एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारं एक नवरा बायकोचं जोडपं होतं. दोघांचा सुखाचा संसार अगदी सुरळीतपणे चांगल्या पद्धतीनं चालू होता आणि या ठिकाणी राहत असताना एक दिवस ती जी महिला आहे ती महिला अचानक घरातून गायब होते, बेपत्ता होते. तो नवरा त्याच्या बायकोचा इकडं तिकडं फोन करून सगळीकडं शोध घेतो, पण मात्र त्याच्या बायकोचा काहीही शोध त्या पुरुषाला, नवऱ्याला मिळत नाही. म्हणून तो जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये जातो, बायको बेपत्ता झाल्याची तक्रारसुद्धा दाखल करतो. आणि तिकडं जे त्याच्या सासरकडचे मंडळी आहेत, सासरकडचे नातेवाईक आहेत, ते या नवऱ्यावर दबाव टाकू लागतात की आमची मुलगी कुठं गेली आहे, काय गेली आहे आणि तूच तिचं काहीतरी बरं वाईट केली असं त्या नवऱ्यावर आरोप लावू लागतात. आता हे प्रकरण पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा गेलं होतं, पोलिसांनी सुद्धा तपास चालू केला होता आणि तपास केल्यानंतर दुसऱ्या दिवशी एका ठिकाणी त्या महिलेचा मृतदेहसुद्धा मिळतो आणि मृतदेह मिळाल्यानंतर त्या मुलीचे आईवडील त्या ठिकाणी येतात, मृतदेहाची खात्री पटवतात आणि मग तिच्यावर अंत्यसंस्कारसुद्धा करतात आणि त्या महिलेबरोबर तिच्या नवऱ्यानंच काहीतरी केलं आहे, तिनंच त्याचा खून केला म्हणून त्याच्यावर कारवाई करतात आणि त्याला त्या संपूर्ण कारवाईला सामोरं जावं लागतं. पण मात्र जेव्हा मेलेली महिला जिवंत होते तेव्हा पोलिसांची झोप संपूर्ण उडते. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. एक गाव आहे, मेहेगाव गाव आहे आणि या मेहेगावमध्ये राहणारा एक पुरुष आहे, सुनील शर्मा असं त्याचं नाव आहे. सुनील शर्मा आणि त्याची बायको ज्योती शर्मा असं नवरा बायकोचं जोडपं हे मेहगावमध्ये राहत होतं आणि या ठिकाणी त्या दोघांचा अगदी सुखाचा संसार सुरू होता. पण मात्र एक दिवस दोन मेच्या दिवशी ती जी महिला आहे ज्योती शर्मा ही घरातून गायब होते, बेपत्ता होते. आत्ता बाहेर जाते म्हणून घरी येते आणि पुन्हा गेली तर वापसच येत नाही, ती गायब होते. कुठं गेली आहे, काय गेली आहे, कोणालाही सांगून जात नाही, तिचा काहीही तपास लागत नाही. मग जेव्हा तिचा नवरा घरी येतो, तिचा शोधाशोध घेतो, तेव्हा ती कुठंही सापडत नाही. आजूबाजूच्याला विचारतो, शेजाऱ्या पाजाऱ्याला विचारतो, त्याचे काही जे मित्र आहेत तिला बघितलं का, ज्योतीला बघितलं का, शर्माला बघितलं का असं विचारतो, पण मात्र कोणीही सांगत नाही की त्याला कोणी बघितलंय म्हणून. मग कदरून कदरून तो शेवटी जवळचं मेहगाव पोलीस स्टेशन आहे, पोलीस स्टेशनमध्ये जातो आणि बायको बेपत्ता झाल्याची तक्रार दाखल करतो. आता यानं या घटनेची माहिती ती जी ज्योती शर्मा आहे तिच्या आईवडिलांना सुद्धा दिली होती की ही मुलगी तुमच्या इथं आली आहे का आणि ही घरामध्ये नाही आहे, असं नाही आहे, तसं नाही आहे. मग तिच्या ज्योती शर्माचे आईवडीलसुद्धा त्या ठिकाणी आले, तिचा शोध घेऊ लागले आणि या ठिकाणी आल्यानंतर त्यांनी सुनील शर्मा याच्यावरच कारवाई करण्याची मागणी केली, कारण की तिचा तो नवरा होता आणि त्यानंच त्याच्या बायकोचं काहीतरी बरं वाईट केलंय असा आरोप सुनील शर्मा याच्यावर लावला. आणि सुनील शर्मा याच्यावर लावल्यानंतर त्या महिलेची शोधाशोध सुरू झाली, ज्योती शर्माची शोधाशोध सुरू झाली. आता दिवसामागं दिवस दिवसामागं दिवस जात होते आणि मग तारीख आली चार मेची. चार मेला ती जी महिला आहे पळून घरातून बेपत्ता झालेली ज्योती शर्मा नावाची, त्या परिसरामध्ये एका महिलेचा मृतदेह मिळतो आणि ते मृतदेहाची ओळख पटवण्यासाठी पोलीस सुनील शर्माला बोलवतात आणि ती जी ज्योती शर्मा होती तिच्या आईवडिलांना बोलवतात. आता त्या ठिकाणी संपूर्ण नातेवाईक येतात आणि नातेवाईक आल्यानंतर मुलीचे नातेवाईक हे त्या महिलेचे मृतदेह आहे त्याची ओळख पटवतात आणि सांगतात की हा जो मृतदेह आहे तो ज्योती शर्माचाच आहे. आता ज्योती शर्माच्या मृतदेहाची ओळख पटवल्यानंतर ज्योती शर्माचा नवरा सुनील शर्मा आणि त्या तिचे आईवडील हे संपूर्ण सगळेजण मिळून तिचा अंत्यसंस्कार करू अंत्यसंस्कार करतात आणि अंत्यसंस्कार केल्यानंतर तिच्या अस्थी नदीमध्ये विसर्जितसुद्धा करतात. पण मात्र हे संपूर्ण जे प्रकरण केलं आहे ते सुनील शर्मा यानंच केलं आहे, त्यानंच त्याच्या बायकोला ठार मारलंय असा आरोप सुनील शर्मावर लागलेला होता आणि पोलीस त्याची कसून चौकशी करत होते. पण तो मात्र त्याच्या निर्णयावर ठाम होता आणि सांगत होता की त्यानं त्याच्या बायकोला मारलेलं नाही आणि ही जी महिला आहे, मृतदेह आहे तो त्याच्या बायकोचा सुद्धा नाही. पण मात्र तो जो मृतदेह सापडलेला होता तो मृतदेह एकदम जळालेल्या अवस्थेत होता, तो स्पष्टपणे ओळखू येत नव्हता नेमका कोणाचा आहे काय आहे. पण मात्र तरीसुद्धा त्या ज्योती शर्माच्या आईवडिलांनी तो मृतदेह तिचाच असल्याचं मान्य केलं आणि सुनील शर्मावर कारवाई केली. आता सुनील शर्मावर कारवाई होत होती, पण मात्र त्यानं त्याच्या बायकोला मारलंय असे कुठंही सबूत किंवा काहीही न मिळाल्यामुळं त्याच्यावर फक्त कारवाई आणि चौकशी त्याची चालू होती. पोलिसांकडून त्याचा चौकशी आणि तपास चालू होता की याच्या विरोधात काही पुरावा मिळतो का, काही सबूत मिळतो का, जेणेकरून त्याच्यावर कारवाई करता येईल म्हणून संशयाच्या आधारे त्याची चौकशी केली होती. पण मात्र त्याच्यातून काहीही निष्पन्न झालेलं नव्हतं. मग दिवसामागं दिवस दिवसामागं दिवस जात होते. इकडं सुनील शर्मासुद्धा मोठ्या प्रमाणात परेशान होता, कारण की त्याच्या विरोधात जर काही सबूत सापडला तर त्याला जेलची हवासुद्धा खावा लागणार होती आणि जेलमध्ये एकदा गेला तर मग तो बाहेरसुद्धा आला नसता, कारण की त्याच्या बायकोच्याच आत खुनाचा गुन्हा त्याच्यावर लागलेला होता. मग बरेच दिवस उलटून गेल्यानंतर ती जो सुनील शर्मा आहे तो एक दिवस बँकेमध्ये गेला आणि बँकेमध्ये गेल्यानंतर त्यानं काही पैसे काढायचं ठरवलं. पण मग पैसे काढत असताना त्याची गोष्ट लक्षात आली की त्याच्यासुद्धा बायकोचं अकाउंट याच बँकेमध्ये आहे आणि तिच्यासुद्धा खात्यावर काही रक्कम जमा झालेली असेल, तीसुद्धा त्यांना तपासून पाहायचं ठरवलं. आणि जेव्हा बँकेमध्ये चौकशी केली तेव्हा त्याला समजलं की त्याच्या बायकोच्या अकाउंटमधून तर सत्तावीसशे रुपयांचा व्यवहारसुद्धा झाला आहे, त्याच्यामधून पैसे काढले गेलेत, टाकले नाही पण जे पैसे होते तो काढले गेलेले आहेत. मग बायको तर त्याची मेलेली आहे, मग तिचे पैसे कोणी काढले, काय काढले, यानं जेव्हा त्याची चौकशी केली तेव्हा समजलं की दिल्लीतील नॉयडामधले एका बँकेमधून हे पैसे काढलेले आहेत. आणि जेव्हा त्या ठिकाणचं C C T V footage तपासण्यात आलं तेव्हा मात्र त्याची जी बायको होती ज्योती शर्मा ही जिवंत असल्याचं समजलं. आता जेव्हा त्याला त्याची बायको जिवंत आहे हे समजलं तेव्हा त्यानं तात्काळ जवळचं मेहगावचं पोलीस स्टेशन गाठलं, पोलिसांना घडलेला संपूर्ण प्रकार सांगितला आणि पोलिसांचं एक पथक थेट दिल्लीमधील नॉयडामध्ये गेलं आणि नॉयडामध्ये गेलं असता ती जी ज्योती शर्मा होती हिचा ते तपास करू लागले. मग तिचा तपास करत असताना तिच्या लोकेशनच्या आधारे ती एका फुटपाथवर तिची तुटलेली जी चप्पल आहे ती दुरुस्त करताना दिसली आणि दिसल्याबरोबर पोलिसांनी तिला त्या ठिकाणी पकडलं आणि त्या ठिकाणी पकडल्यानंतर थेट या मेहगावला आणलं आणि मेहगावला आणल्यानंतर तिच्या आईवडिलांसमोर उभा केलं, हजर केलं. आणि मग आता पोलिसांना एकच प्रश्न आहे की ज्योती शर्मा जर जिवंत आहे तर मग तो जळालेला मृतदेह नेमका कोणाचा होता, काय होता आणि यामुळं मेलेली महिला जिवंत निघाली होती पण जो तो मृतदेह सापडलेला होता तो नेमका कोणाचा होता, आता त्याचा तपास पोलिसांना करायचा होता, म्हणून पोलिसांची झोप उडाली होती असं सुद्धा स्थानिक वर्तमानपत्रामध्ये सांगितलेलं आहे. पण नेमकं आता या महिलेच्या अकाउंटवर पैसे कसे आले, काय आले, हा जर प्रश्न तुम्हाला पडला असेल तर हे जी संपूर्ण स्टोरी आहे, घडलेली घटना आहे ती आहे मध्य प्रदेश राज्यातील जे भिंड जिल्हा आहे याच भिंड जिल्ह्यामध्ये मेहगाव नावाचं पोलीस स्टेशन आहे. याच मेहगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. आणि ब मध्य प्रदेशमध्ये लाडली बहना नावाची योजना आहे आणि याच योजनेच्या माध्यमातून त्या ठिकाणच्या ज्या महिला आहेत यांना साडेबाराशे रुपये महिन्याला दिले जातात आणि हे साडा साडेबाराशे रुपये जसे जसे महिन्याला जमा होतात त्यानंतर त्या महिला त्या त्यांच्या घर खर्चासाठी काढत असतात. त्याच पद्धतीची योजना आता आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा महाराष्ट्र शासन सरकारने सुरू केलेली आहे आणि या माध्यमातून माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत पंधराशे रुपये हे महिन्याला महिलांना मिळणार आहेत. त्याच पद्धतीची ही योजना मध्य प्रदेशमध्ये लागू झालेली आहे आणि त्याच पैसे काढण्यासाठी ही ज्योती शर्मा नोएडामधील एका बँकेमध्ये गेली होती आणि तिनं पैसे काढल्यामुळं तिची खरी ओळख त्या ठिकाणी पटली होती आणि म्हणून तिच्यावर आता कारवाईसुद्धा झाली होती. समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं काय घडतंय, ती नेमकी त्याला सोडून का गेली होती, कशासाठी गेली होती, तिचं दुसरं कोणासोबत लफडं आहे का, ह्या संपूर्ण प्रकरणाचा तपास पोलीस करत आहेत. ज्या संपूर्ण प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.